श्री स्वामी समर्थ. तर आजचा ब्लॉग हा थोडा स्पेशल आहे, नक्की शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हालाही समजेल आम्ही कुठे चाललो होतो ते. तर आमच्या लग्नाची टेन्थ ॲनिव्हर्सरी होती आणि सेलिब्रेशन तर झालंच पाहिजे, पण ते स्वामींच्या आशीर्वादानं व्हावं अशी खूप इच्छा होती, त्यामुळं आम्ही चाललो होतो अर्थातच आपल्या माऊलीच्या स्वामींच्या भेटीला. पाहू शकता इथे खूप ऊन होतं रस्त्यावरती, खूप भयानक गरमी होती, पण जाईपर्यंत आम्हाला या गरमीचा काहीच त्रास जाणवला नाही, काहीही. म्हणजे जर तुम्हाला सांगितलं की आम्ही ए सी टर्न ऑफ करून full Pune to Akkalkot journey केली, काहीच नाही. आणि पहा रस्त्यामध्ये जाताना स्वामी भेटले, स्वामी पुढे पुढे आपण मागे, हेच तर आयुष्याचं सत्य आहे, शाश्वत सत्य. पहा बराच वेळ स्वामींची गाडी होती आपल्या बाजूला, बराच वेळ. हे पहा जसं की आपण स्वामींना फॉलो करत चाललो होतो, इतकं छान वाटत होतं ना की स्वामी पुढे आपण मागे, पहा कितीतरी वेळ. त्यानंतर आम्ही पेट पूजा करण्यासाठी एका हॉटेलमध्ये थांबलो होतो. छान होतं, ॲम्बियन्स पण चांगलं होतं. वीणा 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 नाव होतं हॉटेलचं. हे पहा शार्वीने मँगो मिल्कशेक घेतला होता, छान होतं. आणि त्याच्यानंतर आपण आपली नेक्स्ट जर्नी स्टार्ट केली होती. असे उन्हामुळे अवतार झाले होते, पाहू शकता चेहरे बघूनच समजलं असेल. चालू होतो चालू होतो. इकडे टोल प्लाझावरती पण काय माहिती, पण बऱ्यापैकी गर्दी होती टोल नाक्यावरती पण. खूप गरमीमुळे ना नको होतं, पण स्वामींना भेटण्याची ओढही तितकीच होती. पाहू शकता तुम्ही. आणि आपण चाललो आहोत आता नेक्स्ट जर्नीला. येस, काय माहिती एवढं ट्रॅफिक लागलं होतं ना, आणि ते लवकर गाडी सोडत नव्हते आमच्या जी समोर होती ती, त्यामुळे आम्ही जवळजवळ दहा पंधरा मिनिट इथेच अडकून पडलो होतो. लिटरली इथे अडकून पडलो होतो आम्ही दहा पंधरा मिनिट. नंतर त्यांनी आम्हाला गाडी परत टर्न करून मागे घ्यायला सांगितली आणि दुसऱ्या लेनला घ्यायला सांगितली.
हे पहा, तर आपण नेक्स्ट जर्नीला स्टार्ट केलं होतं. हा सोलापूरला जाणारा रोड होता. रोड खूप सुंदर झालेले आहेत, त्यामुळे ना ट्रॅव्हलिंगचा तसा कंटाळा येत नाही. पण असं वाटतं ना की बघा ना इकडे असं ग्रीनरी हा प्रकार खूप कमी आहे, असं खूप वाळवंट वाळवंट आहे सगळीकडे. कसे ना इथले लोक सर्वाईव्ह करत असतील. इकडे पाण्याची पण कमतरता असणार, बट ऑब्वियस. तर हे आपल्याच हातात आहे, झाडे लावा झाडे जगवा. त्यामुळे पाणी पण जिरेल जमिनीमध्ये. आणि जसा थोडा वेळ झाला तसं पूर्ण बघा वावटळ सुटलं होतं, वादळी क्लायमेट झालेलं, एकदम विंडी होतं सगळीकडे. आणि मस्त असे पावसाचे थेंब पडत होते. छान झालं होतं वातावरण, एकदम सुंदर. आम्ही इकडे चहा घ्यायला थांबलो होतो. एकदम विंडी होतं क्लायमेट. तुम्हाला एक दोन मिनिटात आयडिया येईल पहा. पहा जोर जोरात ना असं इथं मंगळवेढा होतं, हे मंगळवेढ्याच्या इकडे थांबलो होतो. हे पहा, मी घरून पण खाऊन नेला होता म्हणून. आणि हा ना घोडा होता समोर एका गाडीमध्ये, त्याला ना त्याचं काहीतरी वेगळंच चाललेलं होतं. मी किती वेळ त्यालाच ऑब्झर्व करत चालले होते. त्यानंतर आपला आपण चाललो होतो, सोलापूर सोडलं होतं ऑलमोस्ट आणि अक्कलकोटच्या दिशेने चाललो होतो आपण. आणि माझं असं सुरू होतं, थांबा थांबा थांबा, अक्कलकोटची कमान दिसली, अक्कलकोटच्या बोर्डचं हे दिसलं की गाडी थांबवा, गाडी हळू करा. माझं किती वेळ हेच चाललं होतं मिस्टरांना की अक्कलकोटचं कमा नावाचं बोर्ड दिसला की गाडी स्लो करा, मला त्याचा फोटो काढायचा आहे, मला त्याचा व्हिडिओ करायचा आहे. हे पहा, आता पाहू शकता तुम्ही, मी त्यांना पुढे गेलेली गाडी परत मागं आणायला लावली तेवढ्यासाठी की नाही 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 मला त्याचा व्हिडिओ करायचाच आहे म्हणून. त्यांनी घेतली. मग आम्ही त्याप्रमाणे मी ते हे केलं. हे पहा, अक्कलकोट गाणगापूर हे दिसल्यानंतरच एक अंगात ना अशी अनामिक शक्ती येते ना, एवढा उत्साह निर्माण होतो. रात्रीची वेळ असून पण असं वाटत होतं की आत्ता डायरेक्ट जावं आणि स्वामींच्या मंदिरात जाऊन बसावं. एवढं भारी वाटत होतं, एवढं भारी, खूप सुंदर. या परमभूमीमध्ये आपण जेव्हा पाऊल ठेवतो ना, ती अनुभूती वेगळीच असते, वेगळीच. खूप छान, खूप सुंदर.
त्यानंतर आपण चाललो होतो पुढे नेक्स्ट. तसं आम्हाला बऱ्यापैकी वेळच झाला अक्कलकोटमध्ये पोहोचायला, कारण आम्ही निघताना पण इकडून लेट निघालो होतो. पण काहीच कंटाळा आला नाही, कारण स्वामींना भेटण्याची ओढ होती, उत्सुकता होती. नंतरच्या ब्लॉगमध्ये भेट.